आज आपण sukyamevyache ladoo बनवतोय, पण त्यामध्ये sakhr nahi, gul nahi टाकलेला, तरीसुद्धा लाडू एकदम परफेक्ट झालेले आहेत. आणि यामध्ये अशा काही गोष्टी टाकल्या की त्या खाताना ओळखायला सुद्धा येत नाही आणि शरीराला जे मिळायचं ते मिळतंच. असे हे पौष्टिक लाडू कसे केले ते बघूया. आपण तर खातोच, पण मुलं काही नखरे करतात किंवा त्रास देतात खाण्यासाठी, तर या लाडूद्वारे मुलांना ते देऊ शकतो. आणि पौष्टिक असे लाडू कसे केले ते बघूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे आपण लाडू बनवण्यासाठी इथे मी गॅस ऑन केलेली आहे, नंतर कढई ठेवली आणि इथे तूप न टाकताच आपल्याला काही गोष्टी अशा भाजून घ्यायच्या आहे, ज्यामध्ये आहे खोबरा किस. तर खोबरा किस जे आहे सुका खोबऱ्याचा किस घेतलेला आहे 2 कप आणि तो टाकून घेतला आहे कढईमध्ये. आणि याला अगदी मिक्स करत राहायचं, याला थोडा वेळसुद्धा गॅसवर असं मोकळं सोडायचं नाही, नाहीतर हे जळून जाईल. आणि लो टू मीडियम फ्लेमवर हे चांगलं भाजून घ्यायचा गोल्डन कलर येईपर्यंत आणि छान असं मिक्स करत राहायचं आहे याला. तर बघू शकता छान असे खोबरा किस भाजून झालेला आहे. तर तूप न टाकताच ह्या गोष्टी आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर याला स्वतःचंच तेल असते आणि हे आता काढून घ्यायचे आपल्याला एका ताटामध्ये. तर तुम्ही या लाडूमध्ये थोडंसं जे आहे काही गोष्टींचं प्रमाण कमी अधिक करू शकता, काही फरक पडत नाही. आता त्याच कढईमध्ये बघू शकता मी अर्धा कपच्या जवळपास तीळ घेतलेले आहे आणि हे सुद्धा अगदी तूप न टाकता भाजून घ्यायचे लो फ्लेमवरती आणि छान असे तडतड उडतात आणि भाजून झाले की छान असे टमटम फुगतात ते तीळ, ते सुद्धा इथे मी काढून घेत आहे. अगदी 1-2 मिनिटं लागतील भाजायला. आता त्याच कढईमध्ये 1/4 कप इथे मी जवस घेतले, तुम्ही हे वाढवू शकता तर काही हरकत नाही. आणि अगदी लो फ्लेमवरती हे सुद्धा भाजून घ्यायचे, खूप डार्क कलर नाही होऊ द्यायचा. आणि जवस छान भाजले गेले ना, छान असे तडतड उडतात आणि ते टमटम असे फुगतात आणि थोडे चमकतात सुद्धा. हे याचं म्हणजे तुम्ही समजू शकता की ते छान भाजले बुवा. तर इथे मी 1 टेबलस्पून मेथीदाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा चांगले असे भाजून घ्यायचे आणि हे खूप जास्त वेळ नाही भाजायचे, नाहीतर मग कडवट असे जास्तच कडूपणा येतो लाडवाला. आणि नसेल टाकायचं तर तुम्ही हे स्किप करू शकता. पण या लाडवामध्ये जर आपण ह्या गोष्टी काही अशा टाकल्या ना की त्या आपल्याला शरीराला लागतात आणि मुलं नसते नाही खात ह्या कडू अशा असलेल्या गोष्टी, तर त्या लाडूद्वारे चालल्या जातात पोटामध्ये. तर त्यामुळे सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता, नाहीतर स्किपसुद्धा केलं तरी चालेल. आता हे भाजून झालेलं आहे आणि खूप जास्त नाही भाजायचं, तुम्हाला आधीच सांगितलं कडू लागतात. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते.
नंतर त्याच कढईमध्ये मी 2 टेबलस्पून तूप टाकलेलं आहे आणि तूपसुद्धा खूप लागलेलं नाही आपल्याला ह्या लाडवाला. तर 2 टेबलस्पून तूप टाकलं, तूप गरम झालं की त्यामध्ये 1/4 कप डिंक घेतलेला आहे. तर डिंक कुठेही मिळतो इझिली, किराणा दुकानात वगैरे. आणि तूप गरम झाल्यानंतरच इथे डिंक टाकायचा आणि डिंक टाकल्यानंतर त्याला चांगलं असं मिक्स करत राहायचं, हलवत राहायचं. आणि जर खूप जास्त असेल तर थोडं थोडं करून इथे भाजून घ्या आणि चांगला फुटल्या गेला पाहिजे, तो आतपर्यंत शिजल्या गेला पाहिजे, तेव्हा तो छान असा डिंक लागतो खाण्यासाठी. नाहीतर मग ते गडे वगैरे असले ना तर चांगलं लागत नाही, दाताखाली येतात. आणि डिंक आपला चांगला असा भाजून झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये मी 1 कप बदाम घेतली आणि ती सुद्धा चांगली अशी मंद आचेवर भाजून घ्यायची. तर इथे हे सगळ्या ज्या गोष्टी आहे ना लाडवाच्या, अगदी लो टू मिडियम फ्लेमवरच भाजायच्या, बिलकुल घाई करायची नाही, कारण की हे सगळे ड्रायफ्रूट्स ड्राय असतात आणि लवकर भाजल्या जातात आणि जळले ना तर लाडवाची चवच बिघडून जाते. अगदी लो टू मिडियम फ्लेमवर मी इथे बदाम भाजून घेतले. तर बघू शकता तुम्ही बदाम तुम्हाला अशा थोड्याशा ना फुटल्यासारख्या, म्हणजे बघू शकता छान असे फुटतात, दिसत असेल तुम्हाला, बघू शकता तुम्ही छान असे फुटतात चांगले भाजले गेले तर. आता हे बदाम आपले भाजून झालेले आहे, ते एका याच्यामध्ये काढून घेऊया. तर हे जे आपण तुपामध्ये जे भाजलेले आहे ना ते सगळं एका मोठ्या कोपरमध्ये मी काढून घेणार आहे. म्हणजे आपले भांडे जे आहे खूप जास्त भरणार नाही आणि तूप जे राहतं ना त्याला ते सुद्धा वेस्टेज जाणार नाही, ते शेवटी सांगते. तर इथे अक्रोड घेतलेले आहे. तर इथे 1/3 कप अक्रोड होते, जास्त नव्हते. तर तुम्हाला आधीच सांगितलं मी इथे ड्रायफ्रूट्सचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. आणि इथे अक्रोड घेतलेले आहे, थोडे जास्त कमी चालेल, तर एवढेच होते म्हणून मी एवढेच भाजून घेतलेले आहेत. आणि अक्रोडसुद्धा थोडे कडू वगैरे लागतात, मुलं असे खायला नाही पाहत, तर या लाडूद्वारे मुलांच्या पोटात जातात, आपण सुद्धा अशा प्रकारे खातो. आणि नंतर इथे मी घेतलेले आहे 1 कप काजू आणि तर थोडं तूप कमी पडून राहिलेलं होतं त्यामुळे 1 चम्मच तूप म्हणजे 1 टेबलस्पून ते तूप मी पुन्हा टाकलं आणि मग छान असं भाजून घ्यायचं आहे. तर हे सुद्धा जास्त वेळ नाही भाजायचं, हलकासा गुलाबी कलर आला की काढून घ्यायचे. तर त्यामध्येच मी आता 1 टेबलस्पून जे आहे खसखस घेतलेली आहे, तर ती यामध्येच टाकून घेतली आणि ती सुद्धा अशी भाजून घ्यायची. तुम्ही सेपरेटसुद्धा भाजू शकता. तर छान असा गुलाबी, हलकासा गुलाबी कलर आला की ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. आता त्याच तुपामध्ये मी इथे घेतलेले आहे अंजीर.
तर अंजीरचे मी तुकडे करून टाकलेले आहे. माझा मोठा मुलगा तर खातो, पण छोटा मुलगा अंजीर बिलकुलच खात नाही, त्यामुळे मी अशा प्रकारे लाडवामध्ये काही ह्या गोष्टी टाकत असते आणि त्यामुळे तो काही गोष्टी या खाऊन घेतो. तर अंजीरसुद्धा मी या तुपामध्ये भाजून घेतले आणि ते सुद्धा ज्या तुपामध्ये भाजलेल्या गोष्टी आहेत त्यामध्ये काढून घ्यायच्या. आता आपण खोबरा किस जो भाजून घेतलेला आहे तो चांगला असा बारीक करून घ्यायचा आणि जे मेथी, जवस, तीळ हे भाजलेले आहे हे सुद्धा आपण आता बारीक करून घेणार आहोत. तर इथे पहिल्यांदा मी खोबरा किस मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेते आणि त्याला खूप वेळ नाही फिरवायचं, एकदम छान असे भाजल्या जातात. तर अगदी पल्स मोडवर 2 ते 3 वेळा फिरवलं ना तरी हा खोबरा किस छान असा अगदी बारीक होतो. तर एकदम आपल्याला खूप बारीक नाही करायच्या गोष्टी, थोड्याशा अशा ओबडधोबड पाहिजे आहेत. तर बघू शकता अगदी पल्स मोडवर मी 2 ते 3 वेळा फिरवलं, जास्त नाही, आणि अगदी सहज बारीक होतात. आता तीळ आणि जवस जे आहे ना ते मी दोन्ही एकत्र टाकणार आहे आणि ते सुद्धा अगदी पल्स मोडवर फिरवायचे, अगदी पटकन असे बारीक होतात. तर ते सुद्धा आता फिरवून घेते. आणि तुम्हाला पहिलेच सांगितलं की मी खूप बारीक नाही करायचे आहेत गोष्टी. बघू शकता छान असं बारीक झालेलं आहे रवाळ असं. तर ते सुद्धा मी ते खोबरा किस जो बारीक केला त्यामध्येच काढून घेणार आहे. आता हे जे मेथी दाणे दिसत आहे तुम्हाला, अगदी हे थोडेसेच राहिले असते ना तर मी खलबत्त्यात कुटले असते, पण हे मी आता मिक्सरला थोडेसे जे आहे बारीक करून घेते. आणि हे छोट्या मिक्सरच्या छोट्या पॉटमध्ये टाकलं असतं ना अगदी बारीक झालं असतं. आता हे आहे मोठं पॉट, तर त्यामुळे ते थोडेसे बारीक नाही झालेले. तर मी त्याला खलबत्त्यामध्ये घेतलं आणि ते कुटून घ्यायचं आहे. असं खलबत्त्याने चांगलं असं ठेचून घेते, अगदी बारीक होतं, काही असं खूप वेळ लागत नाही, कारण की हे भाजलेले असतात त्यामुळे. आणि एकदा आपण मिक्सरला बारीक फिरवून घेतलेलं आहे ना त्यामुळे ते बारीक झालेलंच आहे, पण थोडंसं जे आहे ओबडधोबड आहे त्यामुळे मी ठेचून घेतलं. जर तुम्ही छोट्या मिक्सरच्या पॉटमध्ये केलं ना अगदी बारीक होते. आता थोडंसं असं जाडसरच वाटत आहे त्यामुळे मी चाळून घेतलं आणि खलबत्ता आपला छोटा पडून राहिलेला आहे त्यामुळे चाळून घेतलं, मग कमी होते आणि मग पुन्हा जे राहिलेलं आहे ते पुन्हा मी छान असं ठेचून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर हे आता आपण नंतर बघू, बाकीचं आता आपण जे आहे तुपामध्ये भाजलेलं ते करून घेऊ. आता हे ठेचून झालेलं आहे, छान असं बारीक करून घेतलं. आता जे तुपामध्ये भाजलेलं आहे बदाम, अक्रोड, काजू, डिंक अंजीर, तर ते सगळं आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर आपण सेपरेटली ते ग्राइंड करून घेऊ. बघू शकता तुम्ही इथे मी बदाम घेत आहे आणि आपल्याला खूप जास्त बारीक नाही करायचं आहे. पुन्हा मी सांगते तुम्हाला, एकदम भुगदा वगैरे करायचा नाही आहे. थोडेफार असे तुकडे वगैरे राहिले ना तर काही हरकत नाही. तर बघू शकता हे सुद्धा मी पल्स मोडवर 1 ते 2 वेळा फिरवलं तरीसुद्धा छान असं झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, बिलकुल झंझट नाही, अगदी फटाफट हे लाडू तयार होतात. बघू शकता खूप बारीक नाही केलेला आहे. आता त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये मी जे आहे काजू आणि अक्रोड घेतलेले आहे, तर ते टाकून घेते आणि ते सुद्धा अगदी फिरवून घेते पल्स मोडवरती. तर अशा प्रकारे हे सोपी पटकन लाडू होतात, बिलकुल झंझट नसते. आणि बघू शकता छान असे जे आहे बारीक एकसारखं असं झालेलं आहे बारीक, आणि थोडेफार राहिले काजूचे तुकडे वगैरे तर काही फरक पडत नाही. आता ते काढून घेतलं आणि जे होतं डिंक वगैरे तर तो काढून घ्यायचा. आता मिक्सरच्या पॉटमधून तो छान असा फिरवून घ्यायचा, म्हणजे पूर्णपणे बारीक करायचा आहे तो. अगदी पटकन होतो, खूप वेळ लागतच नाही. तर हा सुद्धा पल्स मोडवर, कारण की चांगला भाजला गेला ना तर लवकर बारीक होते, काही वेळ लागत नाही. तर ते सुद्धा काढून घेतलं आणि आता त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये जे अंजीर वगैरे भाजून घेतलेले होते ते सुद्धा अगदी पल्स मोडवर मी फिरवले आणि ते सुद्धा मस्त असे बारीक झालेले आहे, बिलकुल लगदा नाही काही नाही. तर बघू शकता तुम्ही छान असे बारीक बारीक तुकडे झालेले आहे, ते सुद्धा आता काढून घेते. आता हे जे आपलं तुपाने, जे आपण तुपाने भाजलेले होते ना सगळं, तर ते मी एकाच कोपरमध्ये काढून घेतलेलं होतं, कारण की तुप जे आहे वेस्टेज गेलं नाही पाहिजे. आता सगळं जे मटेरियल आहे, जे कोपर होता ना तुपाने भरलेला, त्यामध्येच काढून घेते, म्हणजे वेस्टेज जाणार नाही. आता जे मेथी होती थोडीशी राहिलेली कुटायची, तर ती पुन्हा ठेचून घेतली मी आणि ती आता टाकून घ्यायची, कारण की ती झालेली आहे बारीक पूर्णपणे, अगदी सहज होते. आता हे सगळं चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. तर बघू शकता अगदी सहजरित्या हे सगळ्या गोष्टी होतात आणि यामध्ये आपल्याला sakhr nahi,
gul nahi,
तरीसुद्धा हे लाडू खूप छान लागतात. आता यामध्ये अगदी थोडंसं मी जायफळ छान असं किसून घेतलेलं आहे, ते टाकलं आणि विलायचीसुद्धा मी इथे छान अशी ठेचून टाकलेली आहे, तर त्यासुद्धा तुम्ही टाकू शकता. विलायचीची पावडर असेल तीसुद्धा चालेल, तर एखादी चमचा वगैरे टाकले तरी चालेल. इथे 2 ते 3 विलायची मी इथे घेतलेले आहे, त्यासुद्धा ठेचून मी इथे घेतलेले आहे. आता जे कढई होती आपली त्यामध्येच मी 1 टेबलस्पून तूप पुन्हा टाकलं, म्हणजे एकूण अंदाजे मी यामध्ये 4 टेबलस्पून तूप वापरलेलं आहे. बिलकुल जास्त तूप पण सुद्धा वापरलेलं नाही, तरीसुद्धा लाडू एकदम परफेक्ट होतात.
यामध्ये आता मी पेंड खजूर घेतलेले आहे आणि त्याच्या बिया मी काढून घेतल्या. अगदी सहज निघतात, इतकं काही कठीण नाही आहे. आणि तुपामध्ये जे आहे हे पेंड खजूर मी मोजून घेतले, तर 1 कप घेतलेले आहे मोजून. तुम्हाला थोडंसं जास्तच गोड आवडत असेल ना लाडू तर तुम्ही इथे 1.5 कप किंवा 2 कपसुद्धा घेतले ना पेंड खजूर तरी चालेल. मला तरी वाटते की एवढ्या लाडवाच्या प्रमाणाला 1.5 कप एकदम व्यवस्थित होईल. तर तुम्ही थोडेसे अजून गोड पाहिजे असेल ना तर तुम्ही 1.5 कप घ्या. मी इथे 1च कप घेतले, थोडेसे फिक्के झाले पण छान लागत होते आणि खरंच खूप पौष्टिक असे लाडू तयार होतात. तर मी आवर्जून सांगेन तुम्हाला की 1.5 कप तुम्ही इथे पेंड खजूर नक्की घ्या किंवा 2 कप घेतला तरी चालेल, खूप गोड आवडत असेल तर. आणि याला चांगलं असं भाजून घ्यायचं आणि भाजत असताना असं छान असं चमच्याने खोरत राहायचं आहे, अगदी स्मॅश होऊन जातात आणि थोडेफार राहिले तरी काही हरकत नाही. आता भाजून झालेलं आहे. आता हे सगळं जे आपण बारीक केलेलं आहे ते सगळं एकदा चांगलं एकजीव करायचं, मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि त्यामध्ये जे आपण भाजलेलं आहे पेंड खजूर ते टाकून घ्यायचं आहे यामध्ये. तोपर्यंत हे मिक्स करतपर्यंत जे आपण भाजून घेतलेले पेंड खजूर आहे ते थंड होतात आणि ते मग यामध्ये टाकून घ्यायचे. तर अशा प्रकारे हे लाडू तयार होतात आणि अगदी सहज बांधल्या जातात, बिलकुल काही टेन्शन नाही. आणि तुम्हाला एवढं बारीक नसेल करायचं ना तर तुम्ही काजूचे तुकडे, बदामचे तुकडे असे तुकडे करून भाजून घ्या, बिलकुल तुम्हाला बारीकसुद्धा करायची गरज पडणार नाही. आता पेंड खजूरचं जे भाजलेलं आहे ते टाकून घेतलं आणि कढईला थोडंफार तूप लागलेलं आहे तर त्यामध्ये जे मटेरियल होतं आपलं ते टाकलं आणि ते सुद्धा पुसून घेतलं, कारण की तूप वेस्टेज नाही गेलं पाहिजे. आणि हे सगळ्याच स्त्रिया करतात, सगळेच जे आहे ते करत असतात, वेस्टेज काहीच गेलं नाही पाहिजे. आता हे चांगलं असं चमच्याने पहिल्यांदा मिक्स करायचं, कारण की पेंड खजूर थोडे गरम आहेत. आणि थोडंसं थंड झालं ना की हातानं चांगलं मॉलिश करायची, चांगलं मिक्स करून घ्यायचं. मॉलिश नाही म्हणता येत, तर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं हाताने. जे खजूरचे जे तुकडे आहेत ना ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आणि तुम्हाला वाटणारच नाही की यामध्ये पेंड खजूर टाकलेले आहे, असे हे लाडू लागतात. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडेफार तुकडे असतात ते हाताने मिक्स करून घ्या. आणि तुम्हाला असं वाटत असेल ना की आता लाडू तरीसुद्धा बांधला जाणार नाही, तर हे जे मटेरियल आहे सगळं मिक्स केलेलं ते एकदा पुन्हा मिक्सरला तुम्ही फिरवून घ्या पल्स मोडवरती, तर एकदम सहजरित्या लाडू बांधल्या जातात, अगदी इझिली, तुम्हाला काहीच त्रास होणार नाही या गोष्टीचा. आणि इतके छान लागतात ना हे लाडू, नक्की एकदा तरी करून बघा. तर Recipe कशी वाटली, लाडू कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. बघू शकता लाडू, आहा सुंदर असे टेस्टी पौष्टिक असे झालेले आहेत. तर मस्त खा, स्वस्थ राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.